कुपवाड एमआयडीसी पोलिसांकडून 53,000 किमतीचा 2 किलो गांजा जप्त, दोन आरोपींना अटक. येथील कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी 53,000 रुपये किमतीचा 2 किलो गांजा जप्त केला असून दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की कुपवाड वन विभाग ते दत्तनगर जाणाऱ्या रोडवर हॉटेल वैभव समोर नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा विक्री करण्यासाठी दोघेजण आले असल्याची माहिती कुपवाड पोलिसांना मिळाल्यानंतर कुपवाड पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचला. त्यानंतर सदर ठिकाणी गांजा विक्रीसाठी आलेल्या धोपल उर्फ डोक्या महिमान्या काळे, वय 25 वर्ष, राहणार पाण्याच्या टाकीजवळ सावळी, तालुका मिरज आणि कान्या शिवाजी पवार, वय 45 वर्ष, राहणार माळका मंदिर जवळ कौलापूर, तालुका मिरज या दोघा जणांना पळून जाण्याची संधी न देता कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी गांजासह दोघांना पकडले. त्यांच्या ताब्यातील 53,125 रुपये किमतीचा 2 किलो 125 ग्रॅम गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत अधिक तपास कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विश्वजित गाडवे करीत आहेत.